नमस्कार, मी पल्लवी, तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आंब्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आंबे म्हटलं की आमरस हा प्रत्येकाच्या घरामध्ये बनतो. आता आमरस म्हटलं की रोज आमरसाबरोबर भाजी काय करायची हा सर्वांना मोठा प्रश्न पडलेला असतो. कारण ओली भाजी तर करता येत नाही पातळ, मग सुकी भाजी रोज काय करायची. तर चला आज तुमचा प्रश्न संपवते आणि रसाबरोबर ही चटणी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही रोज ही चटणी रसाबरोबर बनवणार याची मी गॅरंटी देते. कारण रस म्हटलं की सांडग्याची भाजी किंवा मग कांद्याची चटणी बनवली जाते, पण परफेक्ट अगदी टेस्टी कांद्याची चटणी कशी बनवायची आज ते तुम्हाला सांगणार आहे. खरंच खूप भारी लागते बरं का, रसाबरोबर एकदा नक्की ट्राय करा अशी कांद्याची चटणी. तुमचा रोजचा प्रश्न हा मी आज सोडवणार आहे. मग चला कशी करायची पहा. तर इथे मीडियम साईजचे मी तीन चार कांदे चिरून घेतलेले आहेत उभ्या आकाराचे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदे कट करा. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे हिरवीगार कट करून आणि ही लसणाची पेस्ट. आता या भाजीला जास्त वेळही लागत नाही आणि कमी साहित्यात तयार होते आणि रसाबरोबर खूप छान लागते. मग एकदा तुम्ही अशी ही कांद्याची चटणी नक्की बनवून पहा, नक्की सर्वजण आवडीने खातील. पाहुणे जरी आले तर पाहुणे तर म्हणतील अरे बापरे एवढी भारी लागते ही भाजी. मग चला आता इथे सर्व साहित्य मी एकत्रित केले, म्हणजे कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतली, एक लसणाची पेस्ट घेतली, तेल पण गरम झालंय, त्यामध्ये मोहरी घाला. आता तेल किती घालायचं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. कमी तेलात पण बनते आणि जास्त तेलामध्ये बनवले तर अजून भारी लागते. त्यानंतर जिरे घालायचे, लसूण घालायचा आहे. लसूण तळण्याची वाट बघू नका, लसूण घातला कीच त्यामध्ये कांदे घाला, कारण कांदे आपल्याला खूप वेळ तळावे लागतात, म्हणून त्याबरोबर लसूण तुमचा तळला जातो. तर आता कांदे हे बराच वेळ परतवायला लागतं. खूप जास्त चटणी असेल तर जवळजवळ अर्धा तास ही चटणी बनवायला लागतो, पण थोडीशी असेल तर दहा पंधरा मिनिटांमध्ये ही तयार होते. आता ही दोन लोकांना पुरल रसाबरोबर इतकी चटणी तयार होते मीडियम साईजचे चार कांदे घेतल्यावर. आता खूप जास्त जण असतील तुमच्या घरामध्ये तर तुम्ही जास्त प्रमाणात कांदे घ्यायचेत, कारण कांदे जेवढे चिरले त्याच्यापेक्षा अर्धी चटणी तयार होते. कारण दिसते कांदे चिरल्यानंतर खूप जास्त, पण ते भाजून भाजून कमी होतात. तर हे बघा असे छान परतून घ्यायचेत आणि सारखा हात मध्ये मध्ये चालू ठेवायचा. एकदम सारखा नाही हात चालू ठेवला तरीही चालतं, पण मध्ये मध्ये असं त्याला परतून घ्या. गॅस फुल असेल तर मग सारखा तुम्हाला हात चालू ठेवावा लागेल, पण कमी गॅस असेल तर मग कमी गॅसवर असा मध्ये मध्ये हलवून घ्यायचंय. आता काय करायचंय, मीठ घालायचंय.
मीठ तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जसं कमी जास्त लागते त्यानुसार. त्यानंतर कांदे असे भाजत आले की चटणी पण घालायची आहे, मीठ पण घालायचं आहे, थोडीशी हळद पण घालायची. हळदीमुळं काय होतं, चटणीचा जो कलर आहे तो खूप छान दिसतो. हळद नाही घातली तर चटणी जी आहे ती एवढी छान दिसत नाही. आता बरेच जण चटणी बनवतात पण नुसत्या कांद्याची बनवतात किंवा मग हरभऱ्याची डाळ पण यामध्ये भिजून घातली तर अजून छान लागते. तर माझ्याकडे दोन तीन ऑप्शनल आहे. नुसती कांद्याची चटणी अशी पण छान लागते. त्या तुम्ही यामध्ये भिजलेली हरभऱ्याची डाळ पण घालून ही चटणी चांगल्या प्रकारे तयार होते. आता तिसऱ्या ऑप्शन म्हणजे बेसन पीठ घालायचे. ही मी बेसन पिठाचीच चटणी तुम्हाला दाखवली आज, कारण बेसन पिठाची जी चटणी आहे कांद्याची ती सगळ्यात छान लागते. तर काय करायचं, असा कांदा भाजत आला, छान लालसर खरपूस रंगाचा झाला की मग असं बेसन पीठ सुक्कच घालायचंय आणि छान चमच्यानं हे फिरवत राहायचे. थोडंसं बेसन पीठ आपल्याला भाजलं पाहिजे एक दोन मिनटं, तोपर्यंत असं छान मिक्स करून घ्यायचं. आता बेसन पीठ तुम्हाला किती घालायचं हे पण तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त कमी जास्त झालं तरीही हरकत नाही. तर आता छान बेसन पीठ घालून घेतलंय आणि मिक्स पण करून घेतलंय. दोन मिनटं असं छान परतून घ्यायचंय बेसन पीठ, म्हणजे छान फ्लेवर येतो चटणीचा बेसन पीठ भाजल्यानंतर. आता बेसन पीठ मिक्स झालं की आपल्याला काय करायचं, अगदी हलक्या हातानं पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे, म्हणजे तुमचं बेसन पीठ छान फुलून येतं आणि चटणी पण खूप छान मोकळी होते. आता इथे पाण्याचा शिंतोडा नाही घातला की ती मग अशी सुकी सुकी कोरडी लागते, त्यामुळे पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे. दोन तीन मिनिटं झाकण ठेवायचंय. लगेचच्या लगेच पाणी घातल्या घातल्या तुम्ही चमच्याने हलवू नका, चटणी चिकट होते. म्हणून काय करायचं, पाणी घातलं की न हलवताच झाकण ठेवायचंय. दोन तीन मिनिटं झाल्यानंतर अशी चटणी नंतर मग चमच्याने हलवायची. तर पाहू शकता तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इथे चटणी तयार झालेली आहे. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, चवीला पण खूप छान लागते आणि सर्वांना आवडेल अशी ही चटणी आहे. तर मी परत एक दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, कारण थोडीशी ओली होती. तुम्हाला जर जास्त ओली हवी असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करा, मोकळी हवी सुकी हवी असेल तर मग थोडंसं पाण्याचा वापर कमी करा आणि चांगल्या प्रकारे छान चटणी बनवून घ्या. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता कृष्णा फॅमिली व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, कारण जेवढे व्हिडिओज छान बनतात तेवढेच व्हिडिओज मी अपलोड करत असते. चुकीचा व्हिडिओ मी एकही अपलोड केलेला नाही. माझे सर्व व्हिडिओ तुम्ही वाटलं तर चेक करून रेसिपी ट्राय करून पाहू शकता, कारण मी एकदम परफेक्ट रेसिपी बनली तरच शेअर करते. तर अशी चटणी एकदा नक्की ट्राय करा, खूप भन्नाट लागते रसाबरोबर.
सर्वजण विचारतील कशी बनवली, कारण लागतेच तेवढी छान. तर आता चला कोथिंबीर घालायची चटणी बनवून झाल्यानंतर, कारण वरतून कोथिंबीर घातली की चटणी दिसायला आकर्षक दिसते आणि चवीला पण छान लागते. आता चला रसाबरोबर अशी चटणी सर्व करा. आमरस, पापड्या, पोळी, हे बघा साधं ताट तयार झालेलं आहे. रसाबरोबर चटणी पण तयार झालेली आहे. तर मग आवडला असेल व्हिडिओ तुम्हाला अशी आशा करते आणि तुम्हाला अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत परत भेटेल मी. तोपर्यंत मी आता इथे बाय बाय करते आणि नवीन व्हिडिओसोबत तुम्हाला परत एकदा भेटते. पण न विसरता चॅनलला जाता जाता प्लीज सबस्क्राईब करा बरं का. Bye bye.